रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
रेल्वे मार्गाच्या अधिग्रहण प्रक्रियेला मनमाडच्या शेतकऱ्यांसह नागरिकांचा विरोध. अधिग्रहण प्रक्रियेत दर कमी लावण्यात आल्याने शेतकरी संतप्त. संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालत त्यांना पिटाळून लावले. मनमाड इंदोर रेल्वे मार्गाच्या अधिग्रहण प्रक्रियेला मनमाडच्या शेतकऱ्यांसह नागरिकांनी विरोध दर्शवला असून रेल्वे मार्गासाठी सुरू असलेल्या अधिग्रहण प्रक्रियेत दर कमी लावण्यात आले असून शासनाकडून मनमानी पद्धतीने अधिग्रहण सुरू असलेच शेतकऱ्यांचा आरोप करीत शासन दरबारी तक्रारी दाखल करूनही अधिकाऱ्यांची मनमानी सुरू असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप केला आहे. दरम्यान संतप्त शेतकऱ्यांनी अधिग्रहण करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना घेराव घालत त्यांना पिटाळून लावले.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.